ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पावसाळा सुरू झाला तरी प्रशासनाची ग्रामीण भागातील कामं अद्याप अपूर्ण राहिली आहेत. रस्त्यांच्या कामासाठी खोदलेले रस्ते पावसाळा आला तरी जैसे थे असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे नागरिकांना त्रासदायक प्रवास सध्या करावा लागतोय. मलंगगडच्या ढोके खरड गावाला जोडणाऱ्या या रस्त्याचं काम गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. मात्र रस्ता खोदला आणि काम थांबलं अशी परिस्थिती झाली आहे. अंबरनाथ तालुक्यातील मलंगगड भागात रस्त्यांच्या कामासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर झालाय. त्यामुळे या रस्त्यांच्या कामांना गेल्या काही महिन्यांपासून सुरुवात झाली आहे. मात्र पावसाळा सुरू झाला तरी नागरिकांच्या सेवेत रस्ते वापरता येत नसल्यानं नागरिक संताप व्यक्त करतायत. खरड ढोके या जोड रस्त्याच्या थांबलेल्या कामामुळे सध्या नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. तर परिसरात असणाऱ्या महाविद्यालय देखील सुरू होत आहे. त्यामुळे रस्त्याचं काम अपूर्ण असल्यानं विद्यार्थ्यांची तारांबळ उडाली आहे. संबंधित ठेकेदाराने लवकरात लवकर रस्ता बनवून नागरिकांच्या वापरात आणावा अशी मागणी नागरिक करत आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.